उंडणगाव ग्रामपंचायतीचा विसरलेला विकास! झोपडपट्टी गणपती मंदिर गल्लीला अजूनही नाही येण्या-जाण्याचा रस्ता, नागरिकांचा सवाल, पूल कधी? सिल्लोड प्रतिनिधी. सिल्लोड तालुक्यातील उंडणगाव येथील इंदिरानगर व झोपडपट्टी गणपती मंदिर गल्लीतील नागरिकांना मूलभूत सुविधा आजही मिळत नाहीत. अनेक वर्षापासून स्थानिक रहिवासी या भागात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची मागणी करत होते. अखेर हा रस्ता मंजूर होऊन काम झाले, पण दुर्दैव म्हणजे या गल्लीसाठी येण्या जाण्याचा मुख्य रस्ताच तयार करण्यात आलेला नाही. या भागातील नागरिकांना दररोज पुलावरून धोका पत्करून चढउतार करावा लागतो. छोट्या मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना या असुविधेचा सामना करावा लागत आहे. स्थानिक गणपती मंदिर गल्ली व इंदिरानगर भागात शेकडो लोकांचं वास्तव्य असून देखील ग्रामपंचायतीकडून कायमच दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा आमच्या दारात सर्वजण येतात, पण आता रस्ता हवा, उड्डाण पूल हवा आहे तेव्हा कोणालाच वेळ नाही. आम्हाला दररोज जीवाच्या भीतीनं पुलावरून यावं लागतं, हे प्रशासनाला कधी जाणवणार, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष की अपयश? उंडणगाव ग्रामपंचायतीने या भागातील लोकांच्या मूलभूत गरजांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असल्याची भावना नागरिकांमध्ये पसरत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ पूल किंवा पर्यायी सुरक्षित रस्त्याची व्यवस्था करावी अशी मागणी जोर धरते. विकासाच्या नावे फक्त आश्वासन. अनेक वेळा अर्ज देऊनही कोणतीही कार्यवाही झाली नसल्यानं या भागातील रहिवासी आता थेट माध्यमांचा मार्ग घेत असून विकासाच्या नावे फक्त आश्वासन मिळतात, कृती मात्र शून्य आहे, असा आरोप केला जातोय.